नेरळमध्ये खुलेआम मारहाणीचा एक व्हिडिओ ठाकरे गटाने ट्विट केला होता. या व्हिडिओत एका व्यक्तीला भर रस्त्यात प्लॅस्टिकच्या फावड्याच्या दांड्याने मारहाण करताना दिसून येत आहे. ठाकरे गटाच्या ट्विटमध्ये म्हटलं होतं की मारहाण करणारा व्यक्ती शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांचा शिवा नावाचा बॉडीगार्ड आहे. मात्र आमदार महेंद्र थोरवे यांनी हा आरोप फेटाळलाय. थोरवे यांनी स्पष्ट केलं की ज्याला मारहाण झाली तो त्याचा नातेवाईक आहे आणि दोन व्यक्ती त्यांचे कार्यकर्तेच आहेत. त्यांनी हे देखील सांगितलं की हे प्रकरण ठाकरे गटाने त्यांना बदनाम करण्यासाठी रचलेलं षडयंत्र आहे. ही घटना कर्जत परिसरातील एका हॉटेलमध्ये घडली होती. अमर बांदल आणि शिवाजी सोनवणे हे हॉस्पिटलमध्ये जेवण्यासाठी आले होते. शिवाजी सोनवणे दुसऱ्या टेबलवर बसला होता, पण त्याने अमरच्या कारची काच फोडली. त्यानंतर काच भरपाईसाठी शिवाजीने अमरला नेरळच्या रेल्वे फाटकाजवळ बोलवलं. दोघांमध्ये वाद झाला आणि शिवाजी सोनवणेंनी प्लास्टिकच्या फावड्याच्या दांड्याने अमरला मारहाण केली. या मारहाणीत अमरचा उजवा हात फ्रॅक्चर झालाय आणि त्यावेळी अमर कारमध्ये एकटाच होता. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी तातडीने फिर्यादीचा शोध घेतला आणि काही तासातच आरोपीला अटक केली. पोलिसांनी शिवाजी सोनवणेला कल्याण येथून अटक केली. या घटनेत मारहाण करणारा व्यक्ती आमदार महेंद्र थोरवे यांचा बॉडीगार्ड नसल्याचंही पोलिसांनी स्पष्ट केलं आहे आणि ठाकरे गटाचा दावा फोल ठरला आहे.
परवा नेरळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जी काही घटना मारहाणीची घडलेली आहे त्या घटनेशी आमचा कोणत्याही प्रकारचा संबंध माझा त्या ठिकाणी नाही आहे आणि तो माझा बॉडीगार्डसुद्धा नाही आहे. जे काय आता सोशल मीडियावर मीडियावर इलेक्ट्रॉनिक मीडियावर मी सर्व न्यूज पाहतो आहे त्याच्यामध्ये आमदार महेंद्र थोरवेंचा बॉडीगार्ड म्हणून सांगितलं गेलेलं आहे. तो माझा बॉडीगार्ड वगैरे त्या ठिकाणी नाही आहे. दोन्हीही कार्यकर्ते आपलेच आहेत त्या ठिकाणी. त्यामुळे ज्याला मारहाण झाले तोही आमचाच कार्यकर्ता आहे, माझा तो तर नातेवाईक आहे आणि ज्यांनी मारलं आहे तो माझा काही ना बॉडीगार्ड वगैरे नाही आहे. परंतु ठाकरे गटाकडनं जाणीवपूर्वक मला बदनाम करण्यासाठी त्यांनी रचलेलं हे षडयंत्र आहे आणि त्यांनीच हे जाणीवपूर्वक केलेलं आहे. माझं ठाकरे गटाला जाहीर आव्हान आहे की जो ज्या कार्यकर्त्याला मारलेला आहे तो कार्यकर्तासुद्धा माझा नातेवाईक आहे, तो ठाकरे गटाचा पण तो कार्यकर्ता नाही, परंतु आम्हाला बदनाम करण्यासाठी ठाकरे गटाने केलेलं हे षडयंत्र आहे.